काकू, ऑनलाईन शॉपिंग करता की नाही?
नाही गं, ऑनलाईन शॉपिंग करणं खूप अवघड झालेलं आहे बाळा.
बरोबर आहे. तर हा व्हिडिओ जो मी बनवत आहे, ज्यांना असे प्रश्न पडतात की ऑनलाईन शॉपिंग करणं खूप अवघड आहे, प्रोडक्ट व्यवस्थित येतील की नाही, आपण ऑनलाईन पेमेंट करतोय पण ते आपल्याला प्रोडक्ट देतील की नाही, तर याच सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी आज घेऊन आली आहे. हे हा जर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलात तर तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. जसं आता काकूंना भीती वाटते तशी तुमच्यासारख्या अजून ऑडियन्सला भीती वाटत असेल ना, तर पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. तर सर्वात प्रथम ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करत असता त्यावेळेस त्या ऑनलाईन शॉपिंगचे रिव्ह्यू चेक करणं खूप गरजेचं आहे. रिव्ह्यूमध्ये ज्यांनी ज्यांनी प्रोडक्ट घेतले आहेत त्याचे त्यांनी फोटोज टाकलेले असतात, व्हिडिओज टाकलेले असतात, ते तुम्हाला बघणं गरजेचं आहे. त्यावरून आपल्याला समजते की हे प्रोडक्ट ऑलरेडी आधी कस्टमरांनी वापरलेलं आहे किंवा घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे तिथे कमेंट्स पण दिलेले असतात की हे प्रोडक्ट कसे आहे, लाँग टर्म चालते का, डॅमेज होऊन आलेले आहे का, त्याचं ड्युरेशन कसं आहे. तर तुम्हाला हे सर्व चेक करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही एखादं प्रोडक्ट सर्च करता तर त्याच वेळेस एकदम खाली या प्रोडक्टच्या रिलेटेड सर्व रिव्ह्यूज अवेलेबल असतात. तर तुम्ही ते रिव्ह्यूज पूर्ण वाचले की तुम्हाला समजेल की हे प्रोडक्ट चांगले आहे म्हणून. सेकंड, ज्यावेळेस तुम्ही प्रोडक्ट ऑर्डर करत असता त्यावेळेस तुमचा ॲड्रेस जो आहे तो प्रॉपर व्यवस्थित ते ॲड करणं गरजेचं आहे. यामुळे काय होतं तर ज्या जो डिलिव्हरी पार्टनर असतो तो तुमच्या ॲड्रेसवर प्रॉपर वस्तू व्यवस्थित घेऊन येतो. थर्ड, ज्यावेळेस तुम्ही प्रोडक्ट ऑनलाईन ऑर्डर करत असता त्यावेळेस तिथे तुम्हाला रिटर्न, एक्सचेंज असे ऑप्शन असलेलेच प्रोडक्ट ऑर्डर करायचे आहेत. यातून काय होतं, जर तुम्हाला प्रोडक्ट आवडले नाही तर तुम्ही रिटर्न करू रिटर्न करू शकता. जर तुम्हाला प्रोडक्ट आले आहे पण तुम्हाला कलर नाही आवडला किंवा तुम्हाला साईज आवडलेली नाही आहे किंवा तुम्हाला साईज ती फिट होत नाही आहे तर तुम्ही तोच प्रोडक्ट एक्सचेंज पण करू शकता. यामुळं काय होतं की प्रोडक्ट आले आहे पण ते असेच पडून राहिले आहे, तुम्हाला रिटर्न करायचे आहेत पण रिटर्न करता येत नाही, कारण की बऱ्याचशा अशा प्रोडक्टला असा ऑप्शन असतो की तो प्रोडक्ट तुम्ही रिटर्न करू शकत नाही. तर यासाठी तुम्हाला प्रोडक्ट रिटर्न करता येत आहे का, seven days or fifteen days असा तिथं ऑप्शन दिलेला असतो. तर हे पाहणं खूप गरजेचं आहे. अजून एक महत्त्वाचं, यामध्येच ज्यावेळेस तुम्ही प्रोडक्ट ऑनलाईन ऑर्डर करता त्यावेळेस मोबाईल नंबर आणि तुमचा ईमेल I D तिथे प्रॉपर तुम्ही रजिस्टर करणं गरजेचं आहे. यामुळे काय होतं की प्रोडक्ट शिप झाले आहे, आउट ऑफ डिलेवरी झालं आहे, तर याची पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला तुमच्या मेलवर दिसत असते. त्याचप्रमाणे त्यांनी तिथे ट्रॅकिंग करण्यासाठी पण दिलेलं असतं की तुम्ही त्या त्या ट्रॅकिंग I डीच्या थ्रू तो प्रोडक्ट कुठेपर्यंत आला आहे तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला माझी माहिती कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि काय काकू, आता कराल ना ऑनलाईन शॉपिंग?
हो, अगदी नक्की.
ठीक आहे. ही जी माहिती मी आज प्रोव्हाइड केली आहे हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि मी स्वतःचा अनुभवच तुमच्याशी share केला आहे. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि बेल आयकनवर नक्की क्लिक करा, कारण असेच असेच अजून काही व्हिडिओज येणार आहेत आणि हे व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला पहिल्यांदा येईल जर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं तर.